मंडळी, आपण डोसे तर नेहमीच करतो, पण डोसे करताना आपल्यासमोर असतं की उडदाची डाळ आणि तांदूळ या दोनच पदार्थापासून आपण डोसे बनवतो. ते पण एक रात्र त्याला दिवसभर त्याला भिजत घालायचं, संध्याकाळी दळायचं, नेक्स्ट डेला दुसऱ्या दिवशी करायचं, अशी पद्धत आपल्याकडे ठरलेली असते. तर असं काही न करता झटपट होणारे डोसे, ते पण तांदूळ आणि सर्व डाळीपासून मिक्स होणारे डोसे आपण करणार आहोत. तर मी हे भिजत घातलेले ते 2च तास फक्त तांदूळ भिजत घातले आहे आणि 2 तास सगळ्या डाळी भिजत घातलेल्या आहे. यामध्ये घेतलेले हरभरा, मसूर, तूर डाळ, उडीद डाळ, मुगाची डाळ असे घरातले सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत, जेणेकरून मुलांमध्ये सगळी पौष्टिकता जाईल. अगदी कच्चे वाटाणे, अख्खे वाटाणे घेतलेले आहेत, अख्खे हरभरे घेतलेले आहेत. अख्खी जर डाळ भेटली तुमच्याकडे ती सुद्धा सालासकट घेतली तरी खूप छान डोसे होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. पौष्टिक असे डोसे आज आपण करत आहोत. तर मी 2 मोठ्या वाट्या तांदूळ घेतलेला आहे, तर सॉरी एक मोठी वाटी तांदूळ घेतलेली आहे, तर अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. सगळ्या डाळी मिक्स केलेल्या आहे यामध्ये. तर सगळ्या डाळी मिक्स केल्या तर आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता आपण मिक्सरमधून बारीक केलं, किती छान बॅटर झाली बघा, एकदम टेस्टी टेस्टी लागते. नुसतंच असं पांढरं शुभ्र दिसत नाही आहे. सगळ्या भाज्या सगळ्या डाळी असल्यामुळं खूपच छान त्याला रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण मीठ घालूया थोडंसं आणि चवीपुरतं मीठ घालून थोडं सोडा घालायचा यामध्ये आपल्याला. छान हलवून घ्यायचं आणि लगेच आपण 5 मिनिटात ह्याचे डोसे करू शकतो. सगळ्या डाळी मिक्स असल्यामुळे तांदूळ पण आपले भिजून झालेले आहेत 2 तास, तर याचा कच्चेपणा वगैरे काही राहत नाही. डाळींमुळे डाळी खूप फुगलेले असतात आणि भिजलेले पण असतात, त्यामुळे सगळं चव खूप छान लागते या डोस्याची. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आता सगळं मिक्स झालेलं आहे आपलं छान. तर हे जर आपण रात्रभर असंच ठेवलं दळलेलं पीठ, तर सकाळी आपण याच्यापासून इडली पण बनवू शकतो. तर आता आपण डोसे बनवतोय. तर डोसे आपण लगेचच दळल्या दळल्या घेतलेले आहेत करायला. झटकीपट असे होणारे डोसे आहेत. तर डाळी जास्त असल्यामुळे त्याची चव पण खूप छान लागते. वेगवेगळ्या डाळी आहेत आणि कलर पण थोडा चेंज होतो. तर लगेचच मी डोसे बनवते बघा किती छान डोसे व्हायला लागलेत. आपण नुसत्या डाळीचे पण करतो, सगळ्या डाळी मिक्स असतात असे डोसे, पण त्यामध्ये थोडं तांदूळ घालून पण यावेळेस मी केलेले आहे. तर फोडणी करूया आपण चटणीची. तर आपण खोबरं घेतलेलं आहे, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे वाटून. आता मोहरी तडतडती आपली तेलामध्ये.
मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकून घेऊ आणि वाटलेला आपली चटणी यामध्ये घालू. मी डायरेक्टली काय करते, चटणी पातेल्यामध्ये टाकते, त्याच्यामुळं काय होतं, त्याच्यामध्ये कच्चेपणा जो असतो लसूण आल्यामध्ये तो राहत नाही आणि चटणी खूप टेस्टी लागते. ती झटपट होणारे असे डोसे की तुम्हाला असं वाटलं 2 तासानंतर मला लगेच डोसे खायची इच्छा झालेली आहे, मी 2 तासामध्ये डोसे खाऊ शकते. तर अशा पद्धतीने तुम्ही डोसे करून लगेच खाऊ शकता, जास्त वेळ पाहावी लागत नाही. आता आपली चटणी छान झालेली आहे बघा. उकळी आली की आपण गॅस बंद करून ठेवू. आता आपण डोसे करायला घेऊयात. तर छान असे डोसे तव्यावरती होते. तिकडे डोसे मी पहिलाच करायला घातलेला होता, सॉरी. तर ते भाजत आलेला आहे. आता आपण काढूया. किती छान झटकीपट असे डोसे झालेले आहेत बघा. तर डोसे करण्यासाठी आता काही जास्त वेळ वाट पाहण्याची गरज नाही. एकदम झटकीपट होणारे असे डोसे आपल्याकडे तयार आहेत. ते पण डाळ तांदूळापासून बनलेले पौष्टिक असे डोसे. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आणि vimal_bhandare recipe चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान घरगुती रेसिपी मी घेऊन येणार आहे आपल्या मुलांसाठी आणि मुलांपासून छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत पौष्टिक अशी असणारी रेसिपी मी घेऊन येत आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भरपूर असे भन्नाट असे रेसिपी केलेले आहेत. 2 वस्तूमध्ये बनणारा ढोकळा केलेला आहे, इतर आणखीन लापसी केलेली आहे. खूप सारे असे छान छान पदार्थ केलेले आहेत. चॅनलवरती जाऊन चेक करा आणि छान छान असे तुम्ही पण रेसिपी करा, तुम्ही पण खा आणि तुमच्या घरच्यांना सर्वांना पण द्या. स्वस्त राहा, मस्त खा. डिश कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. कुठल्या शहरातून पाहताय ते पण मला कळवा. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.